आमदड सरपंचपदी भागवत अर्जुन पाटील यांची बिनविरोध निवड. याबाबत अधिकृत असे की धुळे तालुक्यातील आमदड येथील सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी. तर याबाबत अधिकृत असे की गेल्या काही दिवसांपूर्वीच सरपंच पदाची जागा रिक्त झाल्याने मतदान प्रक्रिया पार पडली होती, ज्यात भागवत अर्जुन पाटील हे निवडून आले होते. तर त्यांची आज सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांच्या आदेशान्वये अध्यक्ष अधिकारी म्हणून धुळे तहसील कार्यालय श्रीकांत देसले यांच्या अध्यक्षतेखाली सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळेस तलाठी सौ प्रज्ञा राजपूत, ग्रामसेवक आर जी शिंदे यांचे या निवडणुकीसाठी सहकार्य लाभले. तर सरपंच पदासाठी निवडणुकीत भागवत अर्जुन पाटील यांचा एकमेव अर्ज आल्याने सरपंचपदी निवडून आल्याचे या ठिकाणी अध्यक्षीय अधिकारी श्रीकांत देसले यांनी घोषित केले. तर यावेळेस ग्रामपंचायत सदस्य सात पैकी सहा सदस्य उपस्थित होते, तर एक सदस्य गैरहजर होता. भागवत पाटील यांचा एकमेव अर्ज आल्याने सरपंचपदी ते विराजमान झाले असल्याचे यावेळेस सांगण्यात आले. तर या ठिकाणी माजी सरपंच रोहिदास पाटील, सुनील मराठे, पंकज पाटील, भैया पाटील, सामाजिक कार्यकर्ते शुभम पाटील, बापू मराठे, अनिल पवार, सुरेश पाटील, शरद गवडी पाटील, शरद मराठे, माणिक मराठे, सर्व आमदड पदाधिकारी, ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस आमदड येथील गावाचा विकास यापुढे ग्रामपंचायत सदस्यांना सोबत घेऊन विकास केला जाईल अशी प्रतिक्रिया या ठिकाणी माजी सरपंच रोहिदास पाटील यांनी व्यक्त केली.
वजीरखेड या ग्रामपंचायतीचा अध्यक्ष अधिकारी एस एन देसले तुमच्या ठिकाणी स्वागत करतो. आज आपण इथं का जमलेला आहात याची कल्पना तुम्हाला आहे. माननीय जिल्हाधिकारी धुळे यांनी अठरा डिसेंबर रोजी आदेश केले. त्या आदेशात त्यांनी नमूद केलं की आपले तत्कालीन सरपंच बबलू श्रावण पाटील यांनी राजीनामा दिला असल्या कारणाने ते पद रिक्त होतं आणि ते पद रिक्त असल्या कारणाने सरपंच पदाची फेरनिवड आमदारची घेण्यात यावी असं आदेशित केलं. आणि माननीय तहसीलदार धुळे यांनी एकोणतीस बाराला आदेश केले, एकोणीस बाराला किंवा आमदार वजीर खेडायचे सरपंचाची निवड घेण्याकामी अध्यक्ष अधिकारी माझी नियुक्ती केली. त्या अनुषंगाने मी आज इथं आपली ग्रामपंचायतीची सरपंचाची निवड घेण्याकामी उपस्थित आहे. मी माझ्या स्वाक्षरीच्या नोटीस आपल्याला दिल्या होत्या, त्या आपण स्वीकारल्या. आपल्या ग्रामपंचायतीचे सदस्य सात लोक आहेत, त्याच्यापैकी एक सदस्य आज गैरहजर आहे. त्यांचा एक अर्ज होता किंवा इथलं आरक्षण सरपंचाचे ते चुकीचं वगैरे आहे, त्यांचा अर्ज पण निकाली काढला. त्यांचा अर्ज नियमबाह्य होता.
आपल्या आमदळचं सरपंचपदाचं आरक्षण हे नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गातलं होतं. या प्रवर्गामधून नामनिर्देशनासाठी भागवत अर्जुन पाटील आज यांचं एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झालं. ते सर्वसाधारण प्रवर्गातून निवडून आलेले आहे. तथापि महाराष्ट्र ग्रामपंचायत नियमामध्ये काही तरतुदी आहेत, त्या तरतुदीच्या अनुषंगाने एखादा ग्रामपंचायत सदस्य जर सर्वसाधारण जागेवर निवडून आला असेल तर तो व्हॅलिडिटीचे डॉक्युमेंट्स प्रोव्हाइड करून बारा महिन्याच्या सादर केला असं हमी पत्र देऊन सरपंच पदासाठी नामनिर्देशन दाखल करू शकतो. त्या अनुषंगाने भागवत पाटील यांनी आज इथं नामनिर्देशन दाखल केलं. विहित कालावधी दिलेला होता बारा वाजेपर्यंत, त्याच्या आत त्यांनी दाखल केलं. दुसरा कोणाचा अर्ज या ठिकाणी आलेला नाहीये. आज या ठिकाणी मोरे हिलाल नाथा, बील सुरेखा राम, मोरे कैलास देवा, सोनवणे इंदुबाई, पाटील भागवत, मराठी कविता हे सदस्य उपस्थित आहेत. नामनिर्देशन दाखल करते वेळी भागवत पाटील यांनी जातवेत्ता पडताळणी समितीचं पोच, ज्याला टोकन म्हणतो आपण, ते सादर केलं आहे. जातीय दाखला सादर केला आहे, हमीपत्र सादर केलं आहे, विविध नमुन्यामध्ये नामनिर्देशन दाखल केलेलं आहे. त्याच्यावर सूचक म्हणून <clears throat> कविता यांची स्वाक्षरी आहे नामनिर्देशकांनी. आणि आपला जो कोरम आहे <clears throat> सात सदस्य संख्येपैकी आपल्याला चार सदस्यांची या ठिकाणी आवश्यकता असते, पेक्षा जास्त संख्याबळ या ठिकाणी आहे. सात पैकी एक सदस्य गैरहजर आहे, चारची कोरमची पूर्तता या ठिकाणी आहे. भागवत अर्जुन पाटील यांना कोणी प्रतिस्पर्धी नसल्या कारणाने त्यांचं नामप्रवर्गातून सरपंचपद असून एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाले असल्या कारणाने त्यांना मी अध्यक्ष अधिकारी श्रीकांत देसले, ग्रामपंचायत तहसील कार्यालय, अर्जुन भागवत पाटील यांना आमदार वजीर करायचा पुढील कालावधीसाठी सरपंच म्हणून बिनविरोध निवडून आल्याचे आज या ठिकाणी जाहीर करतो. पोलीस यंत्रणा, काही ग्रामस्थ, गावकरी, मोठा भाऊ जे तुमचे गट प्रमुख, पॅनल प्रमुख आहे, माझे तुमचे पी एस मेंबर, सर्वांच्या ठिकाणी मला सहकार्य लाभलं. कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता शांततेत ही निवडणूक पार पडली, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने प्रशासनाचे तुमचे आभार मानतो आणि प्रशासनाच्या वतीने नवनियुक्त सरपंच अर्जुन भागवत पाटील यांना मी पुढील कामासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून तुमच्याच गावासाठी अशी एक अपेक्षा व्यक्त करतो की त्यांनी त्यांचा कार्यकाळ पूर्ण होईल त्या होईल, पण एवढ्या येत्या पंधरा दिवसामध्ये
या गावाची सरपंच पदाची पोटनिवडणूक ग्रामस्थाने ठरवल्याप्रमाणे दोन हजार एकवीस मध्ये बिनविरोध झाली होती.
ए दमदार,
हजार आहे बिनविरोध झाले होते. पंधरा पंधरा महिने चार लोकांना याप्रमाणे ठरलेलं होतं, परंतु परंतु कुठंतरी
ए दमदार, चेव चेव नका करा.
गालबोट लागलं. परंतु संपूर्ण गावाने तसंच वजीरखेडाच्या दोन सदस्य व वजीरखेडा ग्रामस्थ व आमदड ग्रामस्थ यांनी परत दाखवून दिलं की गावाने जे ठरवलं असतं की जे ठरतं त्याप्रमाणेच जनता कौल देते व ते मान्य असतं. आणि भविष्यात देखील गाव जे ठरवेल, जो शब्द देईल त्याप्रमाणे गावाची जी अखंडता परंपरा जी आहे पस्तीस वर्षाची ती पुढे सुद्धा अशीच चालू ठेवू असं मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.